ही बघा, ही आमची आका आहे बघा कशी फोडते फणस. गावाला बघा गावची माणसं कशी फणस फोडतात. हा बरका फणस आहे. आका फोड, हे बघा दाखवतो आका बघा कशी फोडेल. पुसायला पप्पा काहीतरी आणा.
थांब, असं धर.
हा बघा बरका आहे, हा कसा तयार झालाय.
हा.
हा बघा, हा चीक असतो ना, हा साफ करायचा पण. बघा आकान कसा पटकन लगेच फोडला. बघा गावची पहिली माणसं कशी, हे पुढच्या पिढीला असं बघायला मिळणार नाही.
हम्म.
बघून घ्या कसं.
बघून ठेवा,
हा बघून ठेवा. बघा आका सांगते, बघून ठेवा.
बघून ठेवा कसं पडतात तर.
हा कसं फोडतात ते. हे बघा हा चीक काढला, हा चीक असतो तो काढलाय, साफ करते ते बघ.
हम्म.
हे बघा, हे नवीन पिढीला बघायला भेटणार नाही बघा, त्यामुळे आम्ही कॅमेऱ्यात हे ठेवून देतोय, बघून घ्या. आणि आकाने बघा बरोबर केलाय, कापलाय. आणि हे बघा चीक काढला, लगेच साफ केला कसा कपड्याने. हे बघा मार्च महिन्यात एवढ्या लवकर आम्हाला बघा, आम्ही खूप नशिबानात लवकर आम्हाला एवढ्या लवकर फणस पिकलेला मिळालाय.
भरतात तर
पण हा बरका आहे ना आका, बरका आहे ना.
मिळालाय. पण कापा कुठला आणायचा आता?
कापा कुठला आका म्हणते कापा नंतर नंतर भेटेल. लागले आहेत पण अजून तयार नाही झाले तसं. काप, हा काढ आका.
देव काढू काढू.
हे बघा कशी फोडते आका. हे बघा असं चारकांड काढायचं, चारकांड बोलायचं, चारकांड.
हे बघ, असं चारकांड काढायचं. हे बघ, असं काढायचं.
बघ असं घ्यायचं, तुम्हाला दाखवते मी, खाऊन दाखवते.
आणि खायचं कसं बघ, शी नाही, तसंच काढतात.
मम्मी मला इथे
हे बघ,
हा बरका आहे.
ते.
चांगला आहे खाण्यासारखा.
चवीला पण चांगला आहे. थांब चालतं चावून
ह घे ग तुला,
चाव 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 चावून का तेवढं.
तुला घे तू करा. नको नवीन नवाल खायची चर्चा यार आता.
हे बघा असे घ्यायचे, असे आम्ही लहान होतो ना, बघा असे खायचं पडा.
घे बाबू, घे घे. बदल.
एकदम साखरेचा पाक, मस्त गोडगोड आहे. आका घे खाऊन दाखव.
अरे वड चांगलं झालं असते
आका म्हणते बघ याचे वडे पण बनवतात. आता वेळ नाही, नाही तर दाखवलेलं.
मग.
पुढच्या वेळेला आकाच्या हातचे वडे दाखवू तुम्हाला कसे बनवतात, म्हणजे गऱ्याचे वडे आका ना.
हम्म.
आका बघा गऱ्याचे वडे बनवते.
मस्त होतात.
आका खा, तू खा.
नको, तुम्ही खा.
हा बघा आजचा व्हिडिओ हा फणस कसा कापतात तो आम्ही दाखवलाय तुम्हाला, कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा इकडे आकाने कापलाय. हा.